बहुतेक करून आपण ज्वारीची नेहमी भाकरी करतो, तर आज ज्वारीपासून मी तुम्हाला 4 नाश्त्याचे प्रकार दाखवत आहे. त्यासाठी मी ते 3 वाटी ज्वारी घेतली आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली आहे. तर त्यामध्ये अर्धा चम्मच मी मेथीदाणे घातले आणि आता आपल्याला हे सगळं छान धुवून घ्यायचं आहे. तर मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, त्यामुळे मग यामधली डस्ट असेल किंवा ज्वारी टिकवण्यासाठी काही पावडर वगैरे लावली असेल तर ती निघून जाईल. तर बघा, मी 2 पाण्याने हे व्यवस्थित धुवून घेतली. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे भिजवत ठेवायचं आहे. तर मी 6 तासासाठी हे भिजत ठेवलं होतं. बघा, 6 तासानंतर सगळं व्यवस्थित मुरलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मी सुरुवातीला यामध्ये फक्त डाळ, ज्वारी आणि मेथी असं मिक्सरला वाटून घेतलं. आता त्यामध्ये मी ज्यामध्ये डाळ, ज्वारी, मेथी भिजत घातली होती त्यातलंच पाणी घातलं आणि आणखी एकदा मिक्सरला फिरवून घेतलं. तर बघा, अगदी बारीक असं हे मी छान वाटून घेतलं. आता हे एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. तर आपल्याला हे छान मोठ्या पातेल्यामध्ये काढायचं आहे, कारण ज्वारी जशी जशी फर्मेंट होते तसं तसं ते खूप जास्त फर्मेंट होतं, त्यामुळे भांडं नेहमी थोडंसं मोठं घ्यायचं. तर आता बाकीची जी शिल्लक राहिलेली डाळ आणि ज्वारी आहे, मेथीदाणे आहे, ते सुद्धा मी पहिल्याचप्रमाणे थोडं पाणी घालून अगदी बारीक असं वाटून घेतलं आणि त्याच पातेल्यामध्ये हे सगळं काढून घेते. आणि बाकीची शिल्लक राहिलेली डाळ आणि उडदाची डाळ, मेथीदाणेसुद्धा बारीक वाटून घेते. आता ज्या डाळ आणि आपण ज्वारी घेतली ती त्याच वाटीने 1 वाटी इथे पोहे घेतले. तर पोहे तुम्ही कुठलेही घेऊ शकता, जाडे पातळ असे कुठलेही पोहे घेऊ शकता. मी पातळ पोहे घेतले आणि एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि हे पोहे आता मिक्सरला अगदी बारीक वाटून घेते. तर आपल्याला पोहे मुरमत ठेवायची अजिबात गरज नाही, फक्त एक पाण्याने धुवून घेतले आणि बघा अगदी बारीक असे हे पोहेसुद्धा वाटून घेतले. आता हे वाटून घेतलेले पोहे मी त्या बॅटरमध्ये घालते आहे. तर ज्वारीच्या आणि डाळीच्या बॅटरमध्ये हे वाटून घेतलेले संपूर्ण पोहे घालायचे आहे. तर बघा, अगदी बारीक असं हे छान वाटून घेतलं आहे. आता यामध्ये मी वाटून घेतलेले पोहे छान मिक्स करून घेते आणि आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर असं फेटून घेतल्यामुळे छान फर्मेंट होते. तर बघा, सगळं व्यवस्थित फेटून घेतलं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं नाही आहे, तर मीडियम याची कन्सिस्टन्सी आहे. आता झाकून पुन्हा 5 ते 6 तासासाठी ठेवते, म्हणजे छान असं फर्मेंट होईल. तर बघा, 6 तासानंतर तुम्हाला दाखवते आहे. तर ज्वारी खूप लवकर फर्मेंट होते. बघा, अगदी मस्त हे फर्मेंट झालेलं आहे, काठोकाठ भरलेलं आहे. तर आपल्याला सगळं हे छान एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं खालपासनं वरपर्यंत व्यवस्थित मी एकजीव करून घेतले आहे. तर बघा, आता याची फायनल कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे हे झालेलं आहे.
तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या आणि 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतले. 2 चमचे यामध्ये दही घालते. चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आणि 1 चमचा साखर घातली. अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला वाटून घेते. तर अगदी झटपट आपली अशी ही नाश्त्यासाठी चटणी तयार करून घेतली. तर बघा ही चटणी तयार झाली आहे. एका बाउलमध्ये काढून घेते आणि आता याला तडका करून घेते. तर बघा अगदी छान अशी ही झटपट आपली नाश्त्यासाठी चटणी तयार झाली आहे. तर पॅनमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घातलं, 1 चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की थोडीशी कढीपत्त्याचे पाने यामध्ये कट करून घातलं आणि थोडासा हिंग घातला आणि आपला असा हा मस्त खमंग तडका चटणीवरती घालते. तर अर्धा तडका इथे मी घालते आणि अर्धा तडका तसा शिल्लक ठेवते आहे, कारण पुढे जाऊन मी याचा वापर करणार आहे. तर तडका एक वेळा छान या चटणीमध्ये मिक्स करून घेतला तर अगदी मस्त चटपटीत आपली अशी ही चटणी तयार झाली. तर आपला पहिला नाश्त्याचा प्रकार आता करते आहे. तर तयार बॅटरमधलं मी थोडंसं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता त्यामध्ये चवीपुरतं अर्धा चम्मच मीठ घातलं आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा सगळं मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता तव्यावरती अगदी थोडंसं तेल लावून पसरवून घेते आणि गॅसची फ्लेम आता इथे मी मीडियम ठेवली आहे. तेल व्यवस्थित पसरून झालं की मग त्यामध्ये मी तयार ज्वारीचं आणि उडदाच्या डाळीचं बॅटर घालते आणि बघा अशा प्रकारे हे तव्यावरती पसरवून घेते. तर खूप जास्त आपल्याला पातळ हे पसरवायचं नाही, तर हलकंसं जाडसर असं मी पसरवून घेतलं आहे. आणि आता यावरती चिरलेल्या भाज्या घालते. तर सुरुवातीला मी टोमॅटो यामध्ये बारीक कट करून घातला आहे. तर तुम्ही कुठल्याही भाज्या तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. आणखी इथे मी थोडासा पत्ताकोबीसुद्धा अगदी बारीक चिरून यामध्ये घालते आहे आणि अगदी बारीक चिरलेला कांदा घातला. तुम्ही इथे ढोबळी मिरची घालू शकता, थोडासा किसलेला गाजरसुद्धा घालू शकता. तर अगदी थोडंसं त्यावरती मी लाल तिखट घातलं, कारण यामध्ये मी अजिबात मिरचीचा वगैरे वापर केलेला नाही. आता आणखी थोडंसं तेल वरती घातलं आणि पहिली साईड छान भाजून झाली. आता बघा पलटवून घेते आणि अशा प्रकारे उलथण्याने दाबून घेते, म्हणजे सगळं आपला हा uttappa छान भाजला जाईल. तर बघा दुसऱ्या साईडने सुद्धा uttappa छान भाजला आहे, काढून घेतला. आता दुसरासुद्धा याचप्रमाणे भाजून घ्यायचा. अगदी थोडंसं तेल लावून तव्याला पसरून घेतलं. तयार बॅटर 2 चमचे यावरती घातलं आणि थोडंसं जाडसर असं हे पसरून घेतलं. तर बघा अगदी मस्त या उत्तप्प्याला जाळी येते आणि अगदी पौष्टिक असा हा आपला jwaricha uttappa चवीला खूप छान लागतो. यावरती सुद्धा बारीक कट केला टोमॅटो, पत्ताकोबी आणि बारीक चिरलेला कांदा घातला. तुम्ही इथे थोडीशी कोथिंबीर किंवा चिरलेली बारीक मेथीसुद्धा घालू शकता. आणखी थोडंसं त्यावरती मी लाल तिखट घातलं. तुम्ही लाल तिखटाऐवजी इथे बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आता वरतीसुद्धा थोडंसं तेल घातलं आणि पहिली साईड भाजून झाली, पलटवून घेते. बघा अगदी मस्त आपला हा jwaricha uttappa तयार झाला. तर आपला आजचा हा प्रकार jwaricha uttappa एकदा नक्की ट्राय करा, चवीला अतिशय छान लागते आणि झटपट होतो. जर आपण हे पीठ फर्मेंट करून ठेवलं तर सकाळी सकाळी तुम्ही नक्की असा हा jwaricha uttappa तयार करून पहा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर दुसऱ्या प्रकारासाठी तयार बॅटरमधलं मी बघा बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालते, कारण आपलं बॅटर थोडंसं घट्ट होतं. आता त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं आणि पाणी आणि मीठ व्यवस्थित या बॅटरमध्ये मिक्स करून घेते. तर आपल्याला इथे हे थोडंसं बॅटर पातळ हवं आहे, त्यामुळे मग मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालून घेतलं आणि व्यवस्थित हे पाणी मीठ बघा मिक्स करून घेतलं. आता याची कन्सिस्टन्सी तुम्ही एकदा पाहून घ्या. तर त्याच तव्याला मी आणखी थोडंसं तेल लावून पसरवून घेतलं आणि त्यावरती पाणी घालून घेते. आणि आपल्याला आता हे पाणी एखाद्या पेपरने पुसून घ्यायचं आहे, कारण आपल्याला तवा इथे खूप जास्त गरम व्हायला नको. तर तवा वरचं तेल पुसून घेतलं आणि गॅसची फ्लेम आता मी अगदी लो केली आहे आणि तयार बॅटर 2 चमचे यावरती घालते. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला याचा डोसा पसरवून घ्यायचा आहे. तर बघा संपूर्ण तव्यावरती मी डोसा पसरवून घेतला आहे आणि आता कडेकडेनं अगदी थोडंसं तेल सोडून घेते आणि आता गॅसची फ्लेम हाय केली आहे. तर वरची साईड छान कोरडी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा आता खालची बाजू छान भाजून झाली आहे. हवं तर तुम्ही हे दोन्ही साईडने हा डोसा भाजून घेऊ शकता. बघा रंग अगदी मस्त तांदळाच्या डोशासारखाच आलेला आहे आणि चवीला हा डोसा देखील खूप छान लागतो. तर दुसरा डोसासुद्धा मी याचप्रमाणे भाजून घेते. तव्याला अगदी थोडंसं तेल लावलं, त्यावरती पाणी घातलं, पाणी पुसून घ्यायचं, म्हणजे तव्याचं आपलं टेम्परेचर इथे अगदी व्यवस्थित होते. आता तयार बॅटर यावरती सुद्धा 2 चमचे घातलं आणि हा डोसासुद्धा पहिल्या डोशाप्रमाणे पसरवून घेते. तर मधनं सुरुवात करायची आणि शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित असा आपला हा jwaricha dosa पसरवून घ्यायचा. तर या डोशाला जाळी देखील खूप छान येते आणि चवीला देखील हा डोसा अगदी मस्त लागतो. बघा यावरती सुद्धा तुम्ही बटाट्याची भाजी घालू शकता आणि हा डोसासुद्धा तुम्ही संबारासोबत खाऊ शकता. तर आपण हा आज डोसा तयार केलेल्या चटणीसोबत खाणार आहोत. तर बघा हा दुसरा डोसासुद्धा भाजून झाला आहे, हा सुद्धा काढून घेते आणि आपण तयार केलेल्या चटणीसोबत हा डोसा खाऊन पहा. चवीला देखील हा jwaricha dosa अतिशय छान लागतो. अगदी मस्त पौष्टिक ज्वारीचा हा डोसा देखील तयार झाला. तर आजचा हा ज्वारीपासून दुसरा नाश्त्याचा प्रकार कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा तरी असा हा jwaricha dosa करून पहा. बघा याला अगदी व्यवस्थित अशी जाळी आलेली आहे, रंगाने देखील अगदी सेम आपल्या डाळ तांदळाच्या डोशासारखा हा डोसा झाला आहे. तर नक्की हा डोसा एकदा ट्राय करा आणि या व्हिडिओला देखील लाईक जरूर करा. तर तिसऱ्या प्रकारासाठी आता तयार बॅटरमधलं मी बॅटर घेतला आहे.
आणि आता त्यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालते आणि इथे मी हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतल्या, त्यामधले ते वाटण घातलं आणि अगदी किंचितसा यामध्ये सोडा घातला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तर या आपल्या नाश्त्याला सोड्यामुळे जाळी खूप छान लागते येते. तर सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आप्यावर पात्रावरती अगदी थोडं थोडं तेल घातलं. आता नेहमीप्रमाणे साईडला आप्पे पात्रामध्ये हे थोडं थोडं बॅटर घालत जायचं आणि सर्वात शेवटीमध्ये घालायचं, म्हणजे मग आपले सगळे आप्पे व्यवस्थित भाजले जातात. तर बघा, आधी साईडला घातलं आणि सर्वात शेवटीमध्ये घातलं. आता इथे झाकून ठेवते. तर 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि 2 मिनिटानंतर आपले आप्पे बघा वरती खूप छान याला जाळी आले, कारण यामध्ये अगदी किंचितसा मी सोडा वापरला होता. तर पहिली साईड आता छान भाजून झाली आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे, म्हणून ज्याप्रमाणे आपण आप्पे घातले होते पात्रामध्ये त्याचप्रमाणे पलटवत जायचं. तर बघा सगळे आप्पे व्यवस्थित भाजले गेले आहे. आता परत इथे झाकून ठेवते 2 मिनिटासाठी आणि 2 मिनिटांनंतर आपले अगदी मस्त असे हे jwariche appe तयार झाले. तर बघा याला रंग देखील अगदी मस्त डाळ तांदळाच्या आप्प्यासारखाच आलेला आहे आणि चवीला देखील हे jwariche appe अतिशय छान लागतात. आपण नेहमी नेहमीच ते डाळ तांदळाचे आप्पे खातो, तेव्हा एकदा नक्की हे jwariche appe ट्राय करा. तुम्हाला BP sugar असेल, तुमचं कोलेस्ट्रॉल हाय लेवलचं असेल तर नक्कीच तुम्ही हे आप्पे ट्राय करू शकता. तर बघा सगळे आप्पे काढून घेतले आहे आणि परत दुसरी बॅचसुद्धा मी त्याचप्रमाणे घालून घेतली. तर तयार चटणीसोबत हे jwariche appeसुद्धा तयार झाले आहे. तर नक्की तुम्ही हे आप्पे करून पहा. बघा रंग देखील व्यवस्थित आलेला आहे आणि वरती छान क्रिस्पी, आतून सॉफ्ट असे हे आपले jwariche appe तयार झाले आहे. तर एकदा नक्की हे jwariche appe ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तर चौथ्या प्रकारासाठी तयार बॅटरमधलंच मी इथे 4 ते 5 चमचे बॅटर घेतलं, त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घातलं आणि हे मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आपलं बॅटर अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे येथे पाणी वगैरे घालायची गरज नाही. तर मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर आता इडली पात्राला अगदी थोडं थोडं तेल लावून घेते. तर आपण आता या ज्वारीच्या इडल्या करणार आहोत. तर तयार बॅटर या इडली पात्रामध्ये मी एक एक चम्मच घालून घेते आहे. तर तुम्ही ह्या ज्वारीच्या इडल्यासुद्धा सांबारासोबत खाऊ शकता किंवा तुम्ही आपण तयार केलेल्या चटपटीत चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर बघा आता सगळ्या इडली पात्रामध्ये मी बॅटर घातलं आणि पाणी गरम करत ठेवलं होतं एका भांड्यामध्ये, त्यामध्ये हे इडली पात्र ठेवून घेतलं आणि 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर मीडियम फ्लेमवरती मी हे इडल्या 15 मिनिटासाठी स्टीम करून घेतले आणि 15 मिनिटांनंतर ह्या इडल्या काढून घेते आणि थंड करून घेते. तर इथे इडली थंड करेपर्यंत आणि कट करेपर्यंतचा माझ्या व्हिडिओ क्लिप मिस झाला, त्यामुळे सॉरी.
तर मी इडली कट करून घेतली आणि जो तडका मी शिल्लक ठेवला तर त्यावरती ह्या इडल्या बघा अशा प्रकारे छान मी 5 मिनिटासाठी शेकून घेतल्या. अगदी मस्त चवीला ह्या इडली लागतात. तर ज्वारीच्या इडली नक्की करून पहा, सांबारासोबत खा किंवा अशा प्रकारे तडक्यावरती 2 मिनिटासाठी तुम्ही शेकून खाऊ शकता. तर आजचे हे तुम्हाला ज्वारीचे सगळे प्रकार कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एकदा हे सगळे प्रकार ट्राय करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.